आणि असं बोलून लगेच सगळ्याला प्रत्येकाला मारहाण केली. एक एक विद्यार्थी धरून चार पाच जण चार पाच जण त्याला मारत होते.
तर त्या पैलवानांना कळलं पाहिजे आपली ही पैलवानकी आपण आखाड्यात दाखवली पाहिजे.
समजा आम्ही तळजाईच्या ग्राउंडला असेल तर ती मुलं तिथे येतात, पर्वतीच्या असेल तर पर म्हणजे ज्या त्या शेड्यूलनुसार ती मुलं तिथंच येतात.
त्या मुलींना फॉलो करून त्यांच्या पाठीमागून त्यांचा जाणून बुजून विनयभंग केलेला आहे मॅडम. हा.
ते दगड घेऊन उभे होते, फक्त त्यांच्या हातातला आम्ही दगड खाली घेतला तर ते आम्हाला आम्हाला ढकलून द्यायला अक्षरशः.
गाडीवरून चालत येऊन फॉलो करतात, ते इन्स्टाला रिक्वेस्ट पाठवतात, त्याच्यानंतर मेसेज करतात.
आणि कमेंट पास करतात, घाणेरड्या नजरेने बघतात. अक्षरशः ती मुलं रूम पर्यंत फॉलो करत असतात आम्हाला.
या प्रकरणातला एखादा आरोपी तरी पकडला पोलिसांनी?
आणखीन काहीच नाही आहे. इथं फक्त आमची चौकशी चालू आहे ना, ते आरोपी कुठे आहे त्याची अजिबात तपास चाललेला नाही.
पुण्यातल्या तळजाई टेकडीवर दररोज हजारो पुणेकर व्यायाम करण्यासाठी येत असतात. यामध्येच पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांची संख्याही गेल्या काही वर्षांपासून वाढलेली पाहायला मिळते. पुण्यातल्या वेगवेगळ्या टेकड्यांवर, ग्राउंडवर हे जे विद्यार्थी आहेत ते दूरवरून आलेले आहेत, गावाकडून आलेले आहेत, ग्राउंडची प्रॅक्टिस करताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आज तळजाई टेकडीवर अतिशय गंभीर असा एक प्रकार घडला. या टेकडीवर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या काही मुला मुलींना पैलवानांच्या एका ग्रुपने, जे गुंडांसारखे खरं तर दिसत होते, एकंदरीत वागणूक पाहिली तर आपण त्यांना गुंडच म्हणू शकतो थेटपणे, अशा तरुणांनी मारहाण केली, शिवीगाळ केली, मुलींना अश्लील कमेंट सुद्धा करण्यात आला. आता मी सहकारनगर पोलीस ठाण्याच्या बाहेर उभी आहे. तुम्ही आताही पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने हे विद्यार्थी गेले तीन चार तास भर पावसात याच ठिकाणी बसलेले पाहायला मिळतात. थोडेसे विद्यार्थी पांगलेले आहेत कारण खूप वेळ झाला या ठिकाणी बसलेत, मात्र त्यांची जी काही मागणी आहे ती पूर्ण होत नाही आणि त्यामुळे ते इथे बसलेले पाहायला मिळतात. नेमकं सकाळी काय घडलं होतं याचे व्हिडिओज तर समोर आलेत, पण त्या ठिकाणी काय घडलेलं हे प्रत्यक्षदर्शींकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही तिथे होतात, नेमकं काय घडलं?
ज्यावेळेस मुलं रनिंग करत होते त्यावेळेस धक्काबुक्की झालेली आहे. आता मी त्यांना मीडियाला पण सांगितलं, धक्काबुक्की झाल्यानंतर मिटवा मिटवी केली आम्ही, जाऊ द्या लहान मुलं आहेत किंवा पोलीस भरती मुलं करणार आहेत, कुठे हे करता म्हणून ते सॉरी बोलले, मुलं आपली जाऊ द्या आम्हाला गरज आहे, आम्ही प्रॅक्टिस करतो वगैरे. त्यांनी परत उद्धटपणे भाषा चालू केली, तू सॉरी नको बोलू, तुझं काय करायचं कर, आम्ही बघतो थोड्या वेळात. मग असं गेल्यानंतर मिटवा मिटवी झाल्यानंतर ते साईडला थांबले होते. साईडला थांबले, त्यांनी फोन केला आणि सांगितलं हे घेऊन ये, ते घेऊन ये, असं असं घेऊन ये. तो नंतर मग आम्ही सगळे प्रॅक्टिस सगळी संपली. प्रॅ स्ट्रेचिंगला मुलींना बोलवलं, मुलांना बोलवलं, स्ट्रेचिंगला जसे उभं राहिले मुलं सगळे झाली आणि नंतर ते वेळा आले. मग मला म्हणले सर तुम्ही साईडला व्हा वगैरे असं तसं बोलले, कोण आहे तो पुढे येऊ द्या, ज्याला बघा हे करायचं आहे त्याला दाखवतो तो आम्ही. आणि असं बोलून लगेच सगळ्याला प्रत्येकाला मारहाण केली. एक एक विद्यार्थी धरून चार पाच जण चार पाच जण त्याला मारत होते. आणि त्यांनी असं डायरेक्ट सांगितलं की आमच्यावर एवढ्या एवढ्या अधिकाराचा हात आहे, एवढे असे दोन दोन अधिकारी किंवा हे दोन अधिकारी आहेत, आमचं काहीच होत नाही, काय उघडायचे उघडा. आणि आमच्यावर तीन ते चार केस आहेत आधीच ऑलरेडी आहेत, एका केसने आमचं काहीच होत नाही आहे. तुम्हाला तुम्ही उद्या मुलींना म्हणले की तुम्ही उद्या कसे प्रॅक्टिस घेतो आम्ही बघतोच, मुलांना सुद्धा मला सुद्धा म्हणले की कसं बघूया कसं प्रॅक्टिस घेतो आणि कसं काय करतोय. आणि जाताना सिक्युरिटीचा प्रश्न येतच नाही. पोलिसांनी आम्ही आत्ता किती वेळ झालो थांबलोय, साडेसात पावणे आठ वाजल्यापासून थांबलोय, बारा वाजता झाले ना कुठली ॲक्शन घेतली जात आहे ना काय येत आहे. मेडिकलला मुलं पाठवली, आणखीन मुलं आली तर आणखीन काहीच नाही झालं. फक्त येतात आहे अधिकारी कागद दाखवतात आहेत, असंच झालं. आम्ही जे कंप्लेंट जे सिक्युरिटी पोलिसांकडून आहेत ते आम्हाला आणखीन भेटलेली नाही आहे.
आणि फक्त आश्वासनं देऊन नाही फायदा आम्हाला. उद्या मुली कुठल्या जबाबदारीवर कुठल्या येणार आहे? एक मुलगीला पाठलाग करून करून तिला बंद पाडली अकॅडमी. ॲक्च्युली त्या मुली आता प्रॅक्टिस सुद्धा येत नाही आहे, कारण आम्ही तिथे नोंदवले, हे केलं, बोललो वगैरे नाही का त्या ह्याला विद्यार्थ्याला. प्रत्येक पोरगी म्हणली सर म्हणली माझ्या पालकांपर्यंत गेलं ना तर माझं कायमस्वरूपी बंद होईल, मी माझी मी करते वैयक्तिक वगैरे करते. पोरगी येत नाही आता. आणि झालं ह्या मुलींच्या सिक्युरिटी, ह्यांना जर विचार करा, आज जर ह्यांना खुलेआम धमकी देत आहेत की माझ्यावरती केस आहे, तुझ्यावर केस केले तू परत भरती करणार नाहीये, काय करा ते कर. जसे पाच वाजता प्रॅक्टिसला येते ना बघतो म्हणे मी, संध्याकाळी कसे येते मी बघतो म्हणे. मुलाला माझ्या सिक्युरिटीचा प्रश्न नाही, मुलाच्या सिक्युरिटीचा प्रश्न नाही, सगळ्या मुलांच्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे. काय करणार होते आम्ही?
किती जण होते हे? किती जण होते?
फर्स्ट टाइम चार ते पाच मुलं तिथं होती, चार सुरुवातीला होती, त्यानंतर दोन मुलं गाडीवरती आली, परत एक आणखीन गाडी आली, नंतर फोर व्हीलर दोन आल्या. अशा नंतर आल्यानंतर मी काय लक्ष दिलं, कारण मी प्रॅक्टिस घेत होतो, स्ट्रेचिंग चालू होते. मुलींना बोललो जोर इकडं आले का चालू झाले, जरे बोलले असं असं झालं असं, तर मला तसं बोलले की लगेच एक एक विद्यार्थी पकडला की हाणला. हे असं केलं.
तुमच्या तोंड ओळखीचे मुलं होते हे, नेहमी दिसतात?
दोन होते माझ्या दोन ओळखीचे दोन मुलं होते, त्यांना मी सांगितलं अरे तुम्ही असं असं आहे ओळखीचं आहे तुम्ही ही करा, न काही करू भांडण न करू. तरी सुद्धा त्यांनी काही विचार नाही केला. प्रत्येक विद्यार्थ्याला जर मी एखाद्या मुलाला आडवा गेलो नका मारू म्हणून तर मला मारलेलं आहे. प्रत्येक जो ज्या विद्यार्थ्याला बेदम मारत होती, एवढा मोठा दगड व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्हाला, तो डोक्यात घालून मारून टाकतो काय माहिती, कसा मला वाकडा जातोय बघतो.
बरं, हे तरुण तिथे येतात कशासाठी किंवा काय करतात हे?
मुलींना बघा, सिंपल आहे, मुलींना बघण्यासाठी येतात. घाण घाण नजरेने वाटलं तर तुम्ही मुलींना बघा. पैलवानांचं आकड्यात काम आहे का ग्राउंडवरती काम आहे? तुमचा जो वस्ताद आहे तो आकड्यात प्रॅक्टिस घेतो का ग्राउंडवरती प्रॅक्टिस घेतो? तुमचा वस्ताद कुठे आहे तिकडं? तुम्ही कशाला आला होता? तुम्ही प्रत्येक वेळेस जिथं आम्ही ग्राउंडला जातो तिथं तुम्ही काय येता, हा प्रश्न आहे. प्रत्येक मुलीला मुलींनी मला मेसेज, तुम्हाला आणखीन मेसेज दाखवतो मी की सर ह्याने रिक्वेस्ट पाठवले, मी त्याला सांगितलंय बाबा ही रिक्वेस्ट पाठवू नको, परत डिलीट केली, परत पाठवलेली. प्रत्येक मुलीला तुम्ही विचारू शकता, रिक्वेस्ट इन्स्टाला रिक्वेस्ट फॉलो करणार, परत हे करणार, कमेंट करणार. आता सध्या आम्ही इन्स्टावरती व्हिडिओ पाठवला, हा व्हिडिओ पडला होता तर त्याच्यावरती कमेंट आहे, मी त्या व्हिडिओ मध्ये आहे, मी मारहाण करतोय, काय करा ते कर, अशी कमेंट आहे, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे. आणि हे डायरेक्ट बोलतात की आमच्यावरती केस आहे, आमच्यावर अधिकाऱ्याचा हात आहे किंवा ह्याचा आहे, काय करायचं करा.
बरं, याच्या गाड्या आल्या होत्या, तुम्ही बघितलं कुठल्या पासिंगच्या गाड्या?
गाडीचा नंबर सुद्धा आम्ही नोट केलेला आहे, गाडीचा नंबर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये दिलेला आहे.
त्या पुण्याच्या पासिंग आहे? पुण्याचं पासिंग होतं की बाहेरची मुलं आहेत?
नाही माहिती आहे, कारण जो नंबर होता ते I think ते विद्यार्थ्यांनी बघितला, फोटो काढला होता, ते आतमध्ये दिलेला आहे पोलिसांना. हां.
काय घडलं होतं ताई? तू किती दिवस झाले इथे प्रॅक्टिसला येतेस आणि या मुलांची काही ओळख आहे का म्हणजे आधीपासून?
नाही, त्या मुलांना तर मी काय प्रॉपर ओळखत नाही, पण मी सरांच्या अकॅडमीला एक वर्षापासून आहे. पण ती मुलं कशी माहिती आहे का, आम्ही ज्या लोकेशनला समजा आम्ही तळजाईच्या ग्राउंडला असेल तर ती मुलं तिथे येतात, पर्वतीच्या असेल तर पर म्हणजे ज्या त्या शेड्यूलनुसार ती मुलं तिथंच येतात आणि कमेंट पास करतात, घाणेरड्या नजरेने बघतात. अक्षरशः ती मुलं रूमपर्यंत फॉलो करत असतात आम्हाला, कारण आम्ही बाहेर राहतो. आणि एका मुलीला तर त्यांनी घरापर्यंत फॉलो केलं होतं.
किती दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे?
ते मुलांचं तर खूपच जुनं आहे, म्हणजे मुलांचं तर ते सारखंच झालं. आम्ही बऱ्याचदा त्याच्यावर ॲक्शन घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सांगण्याचा खूप जणांना प्रयत्न केला, पण ते काही मुलं कोणाचं ऐकत नव्हते, त्यामुळे आम्हाला भिवून राहावं लागत होतं. पण आज त्यांनी हद्दच पार केली. आज डायरेक्ट मुलींना डायरेक्ट तोंडावर एवढं अश्लील भाषेत बोलले, त्यांनी दगडफेक केले आणि डायरेक्ट बोलले की उद्या पहाटे तुम्ही ग्राउंडला कसे येता तेच आम्ही बघतो म्हणून डायरेक्ट तोंडावर धमकी दिली आणि हातवारे इशारे केले.
काय नेमकं बोललं जात होतं?
त्यांच्याकडून आम्हाला, आम्ही एकदम मध्ये पडलो नव्हतो, आम्ही आमच्या पोरांना वाचवायचा प्रयत्न करतो. ते दगड घेऊन उभे होते, फक्त त्यांच्या हातातला आम्ही दगड खाली घेतला तर ते आम्हाला ढकलाढकलीची भाषा केली, आम्हाला ढकलून द्यायला अक्षरशः. ते झालं, आम्ही परत सु- प- एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही सुद्धा परत सुद्धा तेच करायला करायला लागलो होतो. पण नंतरून त्यांनी काय केलं, जाताना आम्हाला धमकी देऊन गेले की एकदम घाण घाण भाषेत बोलून शिवी घातली, एकदम घाण घाण हातवारे केले आणि जाताना आम्हाला धमकी देऊन गेले की उद्यापासून तुमचं ग्राउंड बघ तुम्ही कसं करायचं. म्हणजे आम्ही नेमकं आमच्या सुरक्षेचा प्रश्न काय, हा आमचे आई वडील आम्हाला इथे ग्राउंडला पाठवतात, आमची सुरक्षिततेचं तुम्ही काय करणार? हा उद्या जर आम्हाला काय बरं वाईट झालं तर ह्याचा जबाबदार कोण आहे? आम्हाला न्याय हवा, आम्हाला न्याय घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
कुणाचे नावं घेतात हे? कुणी ओळखीचे लोक आहेत ज्यांची नावं घेतली जातात यांच्याकडून?
ते अ, मोठे मोठे अधिकाऱ्यांची नावं घेत आहेत. मग आम्ही त्यांचं नाव म्हणजे आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो. खरं तर त्यांना माहीत पण नसेल या गोष्टी, त्यामुळे ते सांगणं म्हणजे बरोबर नाही वाटत त्यांचं नाव.
म्हणजे थोडक्यात ही जी मुलं आहेत कुणाच्या तरी त्यांच्यावरती वरद हस्त आहे असं आपण म्हणू शकतो, त्यामुळे हे सगळं होतंय. किती दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी येताय आणि किती दिवसांपासून हा त्रास होतोय?
मला दोन वर्ष झालं अकॅडमी लावली आहे. पण हा त्रास म्हणजे असं ते आम्ही जिथं आमचे सर लोकेशन असतं ना ग्राउंडचं, ते तिथं प त तळजाईला असेल, प पर्वतीला असेल किंवा सहकारनगर,
पण यांना कळतं कसं? तुम्ही काय त्याचा शोध घेतलात का की यांना कसं कळतं तुमचं ग्राउंड तिथेच आहे आज?
ते नाही माहीत.
वर्कआउट मॅम आमचं ठरलेलं असतं, म्हणजे ह्या या वेळेस येईल.
वर्कआउट असतो, ठरलेला असतो आमचा. हो.
त्यांना कदाचित माहिती असेल, म्हणजे वर्कआउटचे दिवस ठरलेले असतात, त्यामुळे त्यांना माहिती असेल मे बी, कारण कंटिन्यू ते फॉलो करत असतात ना त्याच्यामुळे.
या आधी कधी असं डिवचायचा प्रयत्न केला होता का त्यांनी?
आणि त्यांना त्यांना स्पॉट माहीत झालेले आहेत, त्यांना स्पॉट स्पॉट माहीत झाले आहेत.
हा,
गाडी घेतली ह्या स्पॉटवर नसतील तर दुसऱ्या स्पॉटवर असतील, मग त्यांना सगळे स्पॉट माहीत झाले, त्यामुळे ते प्रत्येक स्पॉटवर हे टार्गेट करतात. आणि आज मुलगी का बोलत नाही आहे, त्या एक मुलगा तर बोलत नव्हता, त्याला एवढं मारलंय, ते म्हणे त्यांना काय धमकी दिली, तू माझं नाव सांगतो तुला म्हणे, असे खूप धमकी, बेकार धमकी दिलेली आहे. सिक्युरिटीचा मुलीचा शंभर टक्के प्रश्न येतोय. आणखीन
बरं, आपण बघतो की तळजाईवरती असे बरेच तरुण आहेत पोलीस भरतीचे किंवा एमपीएससी युपीएससी करणारे बरेच जण तिथे प्रॅक्टिससाठी येतात. हा सगळा प्रकार केवळ तुमच्या अकॅडमीच्या बाबतीत घडतोय की आणखी काही लोकांशी तुम्ही बोललाय?
इतर पण घडत असेल, मला त्याचं माहीत नाही आहे, पण मला ज्या मुलींनी रिक्वेस्ट म्हणजे का हे पाठवलंय, मेसेज पाठवलाय, सर हा मुला असा त्रास देतोय, मला रिक्वेस्ट पाठवतोय, ते तुम्हाला मी प्रूफ सहित स्क्रीनशॉट दाखवतो. आणि इवन आत्ता तुम्हाला जसं सांगितलं मी की ज्या व्हिडिओ पडला की असं असं तक्रार झालेली आहे, तर त्याच्यामध्ये कमेंट केली आहे का
काय नाव आहे या मुलाचं? नाव काय आहे?
काहीतरी माहीत नाही, तुम्हाला दोन मिनिटात सांगतो वाटलं तर मी.
मी तर आहे त्या व्हिडिओमध्ये
ओमकार पवार.
ओमकार पवार,
ओमकार पवार.
ओमकार पवार.
ओमकार पवार नाव आहे बघा त्याच्या. मी तिथं होता, काय करायचं कर म्हणून काय कमेंट केली त्यांनी.
मी तर आहे त्या व्हिडिओमध्ये खरं, आणि आणखीन डिलीट केले, त्यांचा स्क्रीनशॉट काढला.
लक्ष्मण सर आहे.
हां.
अच्छा, म्हणजे व्हिडिओ खाली कमेंट करण्या इतकी मजल यांची चालली. आणखीन काही तरुणींना या सगळ्याचा त्रास होतोय तिथे ज्या तुमच्या अकॅडमी पैकी नाहीयेत वगैरे?
मॅम लास्ट टाइम मला झाला होता. लास्ट टाइम मी एकतर माझ्याकडे गाडी नाही आहे आणि मी चालत येते, तर गाडीवरून चालत येऊन फॉलो करतात ते. इन्स्टाला रिक्वेस्ट पाठवतात, त्याच्यानंतर मेसेज करतात असं.
मग यांना तुमचे अकाउंट कसे सापडतात किंवा तुमची नावं कशी कळतायत, या बाबतीत तुम्ही तुमच्यापैकी कुणाशी त्यांची मैत्री वगैरे असं कधी?
नाही, अ, असं काही नाही. आता ग्राउंडवरती आपण आवाज वगैरे देतो किंवा मग सजेशन वगैरे येतात, त्याच्यावरून अकाउंटला रिक्वेस्ट वगैरे पाठवतात, असं काही करतात. तरी अकाउंट आमचे प्रायव्हेट असले तरी त्याच्यावरती मेसेज करतात, ब्लॉक केल्यावर नवीन अकाउंट ओपन करतात.
बरं, आता तुम्ही इतके तास झाले खरं तर इथे थांबलेला आहात, काय नेमकी मागणी आहे?
साडेसात ते पावणे आठ वाजल्यापासून आणखीन
आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा एवढेच आमचं म्हणणं.
या प्रकरणातला एखादा आरोपी तरी पकडला पोलिसांनी?
आणखीन काहीच नाही आहे. नाही तर फक्त आमची चौकशी चालू आहे ना, ते आरोपी कुठे आहे त्याची अजिबात तपास चाललेला नाही आहे ना, सीसीटीव्ही चेकिंग चालू आहे ना काही चालू आहे, काही नाही आहे. तिथं सीसीटीव्ही वगैरे सगळं आहे, तुम्ही तिथं चेक करू शकता. पुढच्या घरापाशी आहे, मुलींनी व्हिडिओ काढले आहेत, त्याच्यामध्ये आहे, तुम्हाला पुरावे सहित सगळे आहे. तर तुम्ही एक कागदोपत्री खेळत बसणार का त्यांना पकडणार?
ग्राउंडवर सुद्धा अं, अर्धा पाऊण तास ही सगळी गोष्ट चालू होती मारहाण. पोलिसांना कॉल केला पण कोणीही आलं नाहीये तिथं, आलेच नाही.
हो, पोलीस आलेच नाहीत कॉल.
अर्धा पाऊण तास तरी चालू होतं.
जेव्हा ते गेले तेव्हा नंतर आले.
जेव्हा ते गेले पूर्ण, मग आम्ही इकडे आल्यानंतर पोलीस गेले आणि आणखीन कोणाचा तपास पण नाही घेण्यात आला.
पण आता तुम्ही इतका वेळ झाला या ठिकाणी उभे आहात, या तरुणांवरती ऍक्शन कुठली घेतली जात नाही, किती वेळ तुम्ही इथे बसणार आहात
साडेसात आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहे. हां, आणि जर इथं नेत नसेल तर आम्ही डी सी पी साहेबांकडे जाणार आहे.
असं ठरवलंय?
हो, ठरवलं.
काय सांगतात पोलीस तुम्हाला? काही सांगितलंय पोलिसांनी?
आम्हाला पोलिसांनी एवढं सांगितलं आहे की आम्ही एवढं नोंदवून घेतलेलं आहे, जो आले जो ज्याला मारहाण केली तो येईल, त्याचे सिग्नेचर घेऊन नंतर जाऊ, तुम्ही दोघं जण थांबा, बाकी सगळे जावा.
पण जाणार नाहीयेत.
नाही जाणार आम्ही.
हा,
फोन केल्यानंतर असं कळालं की आता सपोज आमच्या ओळखीतले आहे थोडंफार पहिल्यांदा, तर जर कळाला फोन केला तर ते मला तिथून गेले की फरार आहेत म्हणून.
फरार आहेत म्हणजे हे पुण्याच आहेत का? पण
ते बाहेर गावचे आहेत, फक्त तालमीत राहतात किंवा इथं राहतात त्याच्यामुळे. पण त्याच्यामुळे दोन तीन मुलं आहेत ओळखीची, मग किंवा जे माझ्याकडे प्रॅक्टिस वगैरे येतात किंवा बाकीच्या मुलांच्या ओळखीचे आहेत, मग त्यांनी फोन लावून गेला आहे का वगैरे तिथं मुलं आहेत का वगैरे, तर तिथं नाही तर मुली निघून गेले असं आम्हाला कळालंय. पण पोलिसांनी याच्यावरती कुठली ॲक्शन नाही घेतली. आणखी धमकी दिली जाते, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याचं नाव घेऊन धमकी दिली जाते, आमच्यावरती ह्याचा हात आहे, तुम्हाला काय करायचं काय उकडायचं उकडा, आमच्यावर तीन ते चार केस आहेत, एक केस पडली म्हणून आम्हाला फरक पडत नाही, असं मोठी मोठी धमकी दिली जाते. मग आम्ही तुमचं काय करायचं ठरवू म्हणे, तुम्ही कसे प्रॅक्टिस प्रॅक्टिस येतो तर आमचं आम्ही ठरवतो कसं येतं, तुम्ही बघा येऊन दाखवा म्हणे, तुम्ही तरी येताना तर आम्ही तरी येणार प्रॅक्टिसला, बघूया कोण कसं करतंय म्हणे.
मग काय प्रॅक्टिस करतात हे तिथे येऊन?
पोलीस भरती ते काही नाही, फक्त येतात, चालतात, मुलींकडे बघतात, वेगवेगळ्या नजरेने बघतात. माझ्याकडे तीन चार वेळ कंप्लेंट, मी स्वतः त्या मुलांना भेटलो, बोललो त्यांना असं काय करू नका म्हणून. त्यावेळेस नाही की ही मुलगी सोडली, हे मुली तक्रार गेली, लगेच दुसऱ्या मुलीला पकडलं, ते तिसऱ्या मुलीला हे केलं, तिला रिक्वेस्ट पाठव, हिला रिक्वेस्ट पाठव, असं करतात. माझ्याकडे तुम्हाला वाटतं मी प्रूफ सहित दाखवतो.
अ, स्थानिक नागरिक आहेत काही इथले, काय सांगाल किती दिवसांपासून तुम्ही अ, हा सगळा प्रकार स्वतः सुद्धा कधी ना कधी अनुभवला असेल आणि खूप सर्रास हे सगळं चालू आहे?
सर्वात पहिलं माझं नाव सुनील कांबळे, तळजाई युवा फाउंडेशन क्रांतीवीर सेना या भा ह्याच्यात काम करतो, आमचं संघटन आहे.
आणि आता सकाळपासून आम्ही ह्यांच्याबरोबरच आहोत. त्या तळजाई झोपडपट्टी जिथं हा प्रकार झाला पाठीमागं त्या वस्तीला आम्ही राहतो, त्या वस्तीतले आम्ही तरुण आहोत. जेणेकरून सकाळपासून पाहिलं, पण असं ह्यातनं दिसतंय की मॅडम त्या मुलींना फॉलो करून त्यांच्या पाठीमागं त्यांचा जाणून बुजून विनयभंग केलेला आहे मॅडम हा. आणि ह्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आम्ही ह्या इथं चाळीस वर्ष झालं मॅडम राहतो, पण ह्याच्या आधी असा कधी प्रकार झालेला नाही की एखादा गट आला आणि एखाद्या मुलीवर काहीतरी अटॅक केला अशा विनयभंग करायच्या प्रकारातनं, असं कधी झालेलं नाही. त्याच्यामुळं ॲक्च्युली हा फुले शाहू आंबेडकरांचा आपण MAHARASHTRA बोलतो आणि हा होणारा प्रकार म्हणजे मॅडम लाजिरवाणी गोष्ट आहे मॅडम. आणि पैलवान ह्यांनी यार व्यवस्थित उलटा ह्या ताई बहीण म्हणून यांच्या मागं थांबणारा पैलवान पाहिजे आपल्या MAHARASHTRAला, जेणेकरून अशा मुलींना टार्गेट करून आता बघता काही मुली ह्याच्यामध्ये लग्न झालेले सुद्धा आहेत ज्यांच्या गळ्यामध्ये मग ते सुद्धा बाबा चला कुठेतरी आपण पोलीस भरती करूया, बाहेर पडतात कसे तरी परमिशन भेटते आणि हे बाहेर आलं की अशा ह्या लोकांचं ह्यांचा पाठलाग करून असा मॅडम कुठेतरी हे मान खाली घालायची गोष्ट MAHARASHTRAमध्ये ते आम्ही कदाचित खपवणार नाही. आणि जोपर्यंत यांना न्याय भेटणार नाही तळजाई युवा फाउंडेशन क्रांतीवीर सेना ह्यांच्या पाठीशी आहे, एवढंच बोलतो, थांबतो.
काय सांगाल, ही जी तरुण सगळे आहेत या प्रकरणामधले, हे कधी त्या भागातले आहेत, तुमच्या भागातले आहेत कधी, किंवा तुमच्या कुणाच्या ओळखीचे, तोंड ओळखीचे आहेत?
नमस्कार, मी निलेश खंडाळे, उपाध्यक्ष पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, तळजाई युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. तर आज अ, हा जो घडलेला प्रकार आहे अ, तळजाई टेकडीच्या जवळ अ, जे पुणे महानगर पुणे महानगरपालिकेची ती जागा आहे आणि त्या जागेवरती तिथं क्रिकेट वगैरे खेळतात. हा जो पुणे फिटनेस क्लब जो चालतो हा बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण हा च- चालू असताना ही जी अ, अ, जागा आहे किंवा हे कोणाच्या आधिपत्याखाली ते चालू आहे आणि इथं मुलींना मुलांना अमानुषपणे मारहाण होती, हा प्रकार असा घडलेला नाही पाहिजे. पण ज्यांनी ज्यांच्या आधिपत्याखाली ते जागा आहे आणि त्यांनी ते अ, त्यांना त्या पुणे फि फिटनेस क्लबला ते चालवाय दिलेलं आहे, तर ते अ, त्याचं काय ते रेंट घेतात का के- घेत नाही, नाही का, ते पण ते आपण बघितलं पाहिजे. पण अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मुलांना आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, पोलीस भरतीसाठी तिथं वि- विद्यार्थी विद्यार्थिनी तिथं आलेले असतात, तर तिथं त्यांना काहीतरी सुरक्षितता अ, तिथं निर्माण झाली पाहिजे, तो त्यांनी तो विचार केलेला नाही आहे. कारण अ, जवळच तळजाई वसाहत आहे, अ, पद्मावती आहे, नाही का, झोपडपट्टीत म- मुले आहेत, पण ती अ, चांगल्या प्रकारे तिथं ते हा क्लब चालू असताना ते अ, तिथं व्यायामला पण करता येत नाही की बाबा मुली असतात, अ, मुले आहेत की बाबा आपण नको, आपण दुसरीकडे जायला पाहिजे. पण हा जो प्रकार घडला आहे हा एवढ्या वर्षात हा पहिल्यांदा घडलेले आहेत. आणि हे जे पैलवान आहेत हे पैलवान म्हणजे अ, आता त्या पैलवानांना कळलं पाहिजे आपली ही पैलवान की आपण आखाड्यात दाखवली पाहिजे, जे की अ, या अशा मुलींवरती आणि या लहान लहान मुलांवरती जे पोलीस भरतीसाठी तिथं अ, प्रशिक्षण घ्या- घेण्यासाठी तिथं आलेले असतात. तर मी अ, अ, असं सांगतो की बाबा या म, फुले शाहू आंबेडकरांच्या MAHARASHTRAमध्ये अ, अ, महात्मा फुलेंच्या लेकी अ, सुरक्षित नाही आहेत. आज अ, MAHARASHTRA मध्ये आपण बघतोय सगळीकडे किती अ, प्रकार हे घ- घडत चाललेले आहेत. म्हणजे अ, हे शासन प्रशासन झोपले का? पोलीस यंत्रणा यांच्यावर अ, कठोर कठोरातली कर क- कठोर कारवाई झाली पाहिजे.
काय कारवाई व्हायला पाहिजे?
अ, प्रामुख्याने महिलांना जी धक धक्काबुक्की झाली तर त्यांच्यावर ते अ, त्या विनयभंग झालेला आहे.
विनयभंग झाला.
तीनशे चोपन्न अंतर्गत तो गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे. आणि अ, मुलांना पण जे काही मारहाण
तीनशे चो
आणि आज उद्या जर ते फिरतात इकडे तिकडं, आता ग्राउंडचा विषय, ग्राउंडवरती मुलं सगळे सरावासाठी येतात.
झाली ते
जर तिथं त्यांना काय घडलं, समजा आज नाही झालं उद्या घडलं, किंवा तिरायत व्यक्ती कोण असेल, एखादी लेडीज असेल, त्या लेडीजच्या माध्यमातून समजा त्यांनी जर कोणाला डोक्यात ठेवलं असेल की बाबा हिने माझं नाव घेतलंय, तिने माझं नाव घेतलंय, लेडीजचा सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. उद्या जर त्यांना काय झालं तर त्याला जबाबदार कोण? त्यासाठी माझी विनंती आहे मानवाधिकार परिषदेतर्फे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कठोरच्या कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावरती लेखी गुन्हे दाखल करावे. त्यांना समोरासमोर, मला वाटतं सकाळी आठ वाजल्यापासून हे सगळे इथे उभे आहेत, यांना अजून न्याय मिळाला नाही, यांची लेखी तक्रार घेतली का नाही हे अजून माहीत नाहीये. जसं मी ग्रुपला मेसेज पाहिला त्यानंतर मी यांना सगळ्यांना फोन केला की हे सगळे आता इथं लोकलचे आहेत, तुम्ही लवकरात लवकर जाऊन त्याच्यावरती ऍक्शन घ्या, त्यांना जेवढी पाहिजे तेवढी मदत करा, असं माझं हे होतं. पण यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे.
दोन मिनिटं मिनिट दोन मिनिटं. मला असं सांगायचं की जोपर्यंत अ, अ, हे जे पुणे फिटनेस क्लबचे मुलं अ, प्रशिक्षण घेण्यासाठी तिथं अ, येत असतात, तर जोपर्यंत अ, त्यांना अ, सुरक्षित अ, अ, मिळत नाही तोपर्यंत आम्ही तळजाई युवा फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या खंबीरपणे पाठीशी राहणार आहोत, एवढं सांगतो. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय प्रचंड गंभीर खरं तर ही सगळी घटना आहे, कारण तळजाई टेकडी असेल, पर्वती असेल किंवा अशा अनेक टेकड्या आहेत पुण्यातल्या, ज्या टेकड्यांवरती पुणेकरांची खूप मोठ्या संख्येने गर्दी असते. यामध्ये पोलीस भरती करणाऱ्या तरुणांची खूप गर्दी असते. जर ही मुलं जी आहेत, जे कोणी हे टोळके होते, हे पोलीस भरती करणाऱ्या तरुणांना जे म्हणजे ऑलरेडी जे खूप फिट असतात, फिजिकली असतील किंवा स्ट्रॉंग असतात, अशांबरोबर असं काही करण्याचं, मारहाण करण्याचं, शिवीगाळ करण्याचं जर यांची हिंमत होत असेल तर जी सर्वसामान्य माणसं असतात किंवा मग जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांच्याबरोबर हे तरुण काय करू शकतात याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. गेल्या अनेक दिवसांपासून अशा पद्धतीच्या टेकड्यांवरती होणारे गैरप्रकार वाढलेले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने टेकड्यांवरती सुद्धा पोलीस बंदोबस्त असेल किंवा राऊंड्स असतील ते मारायला हवं अशी मागणी अनेक दिवसांपासून खरं तर पुणेकरांकडून केली जाते. या मागणीचं पुढे काहीच होताना दिसत नाहीये. आता जो काही प्रकार घडलेला आहे, अजूनही हे विद्यार्थी याच ठिकाणी बसून आहेत. अर्थात या सगळ्या प्रकरणातले जे आरोपी आहेत या आरोपींना कधी पकडलं जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या उपस्थित झालेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आम्ही फोन केल्यानंतर असं कळालं.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.